Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे साडेआठ वाजलेले आहेत आणि आज नाश्त्यामध्ये बनलेला आहे तांदळाचा चिला. खूपच छान हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. यासोबत मी दुधीच्या सालीची चटणी बनवलेली आहे. कशा पद्धतीने बनवली अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे. तर इकडे आणखीन एक चिला म्हणजे थोडंसं बेटर मी ठेवलेलं होतं, तर गरमागरम आणखीन एक चिला मी बनवून घेतलेला आहे. आणि भांडे खूप सारे झालेले आहेत. म्हणजे असं काही बनवलं आपण म्हणजे इडली डोसा काहीतरी युनिक नाश्ता बनवला, त्यामध्ये भांडे खूप सारे होतात. तर अगोदर सगळे भांडे क्लीन करून घेणार आहे आणि बाकीच्या कामाला मग सुरुवात करणार आहे. आज डाळ वगैरे मला वेचायची आहे, म्हणजे हरभऱ्याची डाळ मी बनवून ठेवली आणि त्यामध्ये एक दोन हरभरे पण आलेले, ते पण मला वेचून ठेवायचं आहे. आणि इकडे मी बघत आहे पॅन, म्हणजे हे नवीन पॅन मी काढलेला आहे आणि आजच यामध्ये हे नाश्ता बनलेला आहे. तर थोडासा कलर जे आहे ना चेंज झालेला आहे. म्हणजे जेव्हा नवीन वस्तू येते ना खूपच छान चमक असते, पण जसं आपण यूज करायला सुरू करतो ना थोडंसं त्याचा कलर चेंज झालेला आहे. तर असं भांडे घासते वेळेस क्लीन करणार आहे, म्हणजे पूर्णपणे जाईल ते. तर अगोदर तर सगळे भांडे उचलून मी खाली टोपल्यात भरून ठेवलेले आहेत, कारण आणखीन स्वयंपाक बाकी आहे. मला वरण भात भाकरी हे पण बनाय बनवायचं आहे. म्हणजे नाश्ता बनवला तरी पण स्वयंपाक रोजचा तो बनणारच आहे. आणि परत देवपूजा हे ती कामं आज थोडासा लेट मला झालेला आहे, कारण जेव्हा असा काही नाश्ता बनवतो ना त्यामध्ये तयारीलाच थोडासा वेळ मला जास्त लागलेला आहे. तर झालेलं आहे सगळ्यांचं खाणं पिणं. आणि इकडे मी आता बनवत आहे चहा, म्हणजे दूध आता आले, दूध गरम केलं आणि चहा बनवत ठेवलेला आहे. चहा पिऊन फुल एनर्जीसोबत मी कामं करणार आहे, कारण थोडंसं असं वाटतं ना मॉर्निंगला की धावपळ करून करून थोडासा थकवा, म्हणजे पहाटे पाचपासून आपली धावपळ सुरू होते आणि ती क थोडंसं थकवा जाणवतो. मग त्यावेळी एक कप गरमागरम चहा घेते, मग परत फ्रेश वाटतं आणि मग परत मी कामाला, कारण यावेळेमध्ये खूप सारी कामं पडलेली आहे छोटी मोठी, म्हणजे देवपूजा आहे, परत बाबांचं पाणी पण संपले ते पण गरम करायचं आहे. तर इकडे मी दोन्ही कुकर लावलेले आहेत, एकात डाळ एकात भात लावलेला आहे. आणि इकडं ते बाबा काहीतरी आयुर्वेदिक काड्या टाकतात पाण्यामध्ये, ते पण एका कवरमध्ये होत्या, तर सगळ्या एकत्र केल्या, एका डब्यात थोडं एका कवरमध्ये थोडं असं झालेलं होतं, सगळं एकत्र करून ठेवलं म्हणजे मला पटकन भेटावं. आणि जे पसारा झाला आहे सगळे उचलून मी इथं खाली ठेवलेलं आहे टोपल्यामध्ये भरून, म्हणजे एकत्र सगळे भांडे क्लीन करायला घेणार आहे. आणि इकडे मी कोथिंबीर आणि कांदा चिरून घेतलेला आहे वरण बनवण्यासाठी. चिंच मी पाणी टाकून उकळवून घेतली, ते पाणी खूप गरम आहे तर ताटलीमध्ये काढून ठेवलेले, म्हणजे लवकर ते गार होईल. आणि चिंच मी जे आहे ना कोळून या वरणामध्ये टाकेन. पटकन मी हे वरण भात बनवते, म्हणजे बाबांचा आवरलेलंच आहे. नंतर देवपूजा, कपडे वगैरे ही सगळे आपली रेग्युलर कामं झाल्यानंतर मग डाळी धुळीचं काम मी करणार आहे. खूप सारी कामं छोटी मोठी पडलेली आहेत आणि आता शिमग्याचा सण पण येत आहे, तर ती पण थोडीफार तयारी करायची आहे. इकडे बघू शकता डाळ शिजलेली आहे, तर एका वेगळ्या भांड्यात काढून घेते आणि पटकन मी रोजचा स्वयंपाक करून किचनपासून फ्री होते आणि देवपूजा करून घेते. आज पूजेला लेट झालेला आहे, म्हणजे जसं मॉर्निंगला लवकर पूजा झाली ना छान प्रसन्न वाटतं, पण आज ना अगोदर मी किचनची कामं आवरली मग नंतर देवपूजा केलेली आहे, म्हणजे डिस्टर्ब नको इकडं तिकडं, म्हणजे दोन्ही कामं एकत्र करायला गेलं ना खूप धावपळ होते आणि ते व्यवस्थित एकही काम होईना असं होतं. आणि जेव्हा देवपूजा करतो ना त्यावेळेस एकदम प्रसन्न मनानं शांतपणे आपण पूजा केली ना छान वाटतं. धावपळ धावपळ तिकडं थोडंसं इकडं थोडंसं, त्यामुळे म्हटलं अगोदर किचनचं आवरायचं मग देवपूजा करायची. तर पाणी वगैरे भरून घेतलं, देवांना स्नान घातलं, देवपाट्यावर विराजमान केलं.
हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, दीप प्रज्वलित केलेलं आहे, धूप वाळलेले आहे आणि तुळशीसाठी इकडे फुलं, पाणी, हळदी कुंकू सगळं मी घेतलेलं आहे. तुम्ही म्हणत होता आता या अशी लाईट देवाऱ्यामध्ये लावायची नाही, पण ते अगोदरपासूनच लावलेले आहे. आम्ही एक कलरची लावली तर ते राहतच नव्हती, म्हणजे दोन तीन वेळा मी चेंज केला. आता ही लावलेली आहे तर ती व्यवस्थित चालत आहे, खूप दिवस झाला आहे ती. तर तुमचं बरोबर आहे, तशी डिस्को लाईट वगैरे <laughs> देवाऱ्यामध्ये ठीक वाटत नाही, एकच लाईट छान वाटते. तर जेव्हा ते चेंज करेन ना त्यावेळी ते एकसारखी म्हणजे एकाच कलरची मी लाईट आणून लावणार आहे. तर ही झालेली रोजची कामं. आणि इकडे दुधाच्या बाटल्या खूप साऱ्या जमलेल्या आहेत, म्हणजे धुवून धुवून मी असं ठेवते, म्हणजे पाणी पूर्ण ते हडकल्यानंतरच पोत्यात भरून ठेवते, म्हणजे त्याचा वास वगैरे येत नाही. तर या सगळ्या बाटल्या एका पोत्यात भरून ठेवलेल्या आहेत, म्हणजे ते दररोज भैया नेत नाहीत दुधाच्या बाटल्या, महिन्यातनं एक वेळा नेतात, मग ते पोतं भरल्यानंतरच घेऊन जातात. तर ते भरून ठेवलेलं आहे. आणि आता आलेली मी इकडच्या रूममध्ये, इकडच्या रूममध्ये झाडू मारायचं राहिलेलं आहे, म्हणजे दिनेश थोडासा लेट उठलेला आहे, त्यामुळे लेट झालेला होता. मग आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी हे म्हणजे झाडण्याची कामं काही मी केलेली नव्हती, फक्त अंगणाची साफसफाई वगैरे झाली. इकडच्या रूममधलं मात्र राहिलेलं होतं. तर आता मी रूम झाडून घेते आणि मला फरशी पण पुसायची आहे. म्हणजे आता ना एक दिवसही गॅप केला ना खरंच खूप धूळधूळ वाटत आहे. म्हणजे आता जसं उन्हाळा चालू झाला एकदम हवा असते आणि त्या हवेसंग खूप सारी धूळ येत आहे आणि त्यामुळे खूप म्हणजे असं वाटतं ना की सकाळी नाही झालं तर दुपारच्या वेळेत किंवा इव्हनिंगच्या वेळेत जसं मला वेळ भेटला तसं मी फरशी पुसत असते, कारण थोडासा वेळ जास्ती लागतो मॉर्निंगला, कधी कधी होती नाही आहे मला, तर त्यावेळेत मी दुपारच्या वेळेत पुसत असते, छान थंड पण वाटतं. तर अगोदर मी इकडची रूम झाडून घेतलेले आहे आणि अगोदर मला कपडे पण मशीनला लावायचे आहेत, म्हणजे लाईटचं काही नक्की नसतं नंतर. तर कपडे मशीनला लावते मगच फरशी पुसायला सुरुवात करणार आहे. भांड्याचे काम राहिलेले, भांडे कुंडे खूप सारे जमलेले आहेत, मी तसे जमा करून ठेवले. तिकडची रूम झाडून झालेली आहे, कचरा वगैरे टाकून येते. आणि बघू शकता वातावरण खूपच भयानक ऊन आहे आणि हवा पण आहे त्यामध्ये, आणि त्या हवेनं खूप सारे धूळ येत आहे. तर अगोदर कपडे मशीनला लावते आणि मगच फरशी पुसायला घेणार आहे, मग भांडी कुंड्याचं काम नंतर करणार आहे. म्हणजे कपडे धुवत राहतील ह्याचं काम करत राहील. आणि नंतर काय होतं ना, सगळी कामं कंप्लीट झाली ना असं वाटतं की असू द्या, नंतर करूया नंतर करूया, मग ते पूर्ण दिवस जातो, मग नंतर काय मी ते करतच नाही. म्हणजे कुठल्या तरी वेगळ्या कामाला लागलं की मी हे कामं राहून जातात. आता एक सलग एक वेळा सुरुवात केली की ते झालं की ते, ते झालं की ते, सगळी कामं एक सलग मी करून घेते. म्हणजे आता कपडे लावले, फरशी पुसून घेते, भांडी क्लीन करून घेते, हे आपली रेग्युलर कामं झाली ना. ते डाळी धुळीचं कामही करायचं आहे, म्हणजे डाळ वेचून डब्यात भरून ठेवायची आहे, म्हणजे एक दोन दिवस उन्हाला पण टाकणार आहे. पण आता सध्या असं झालेलं आहे, त्या पोत्यात थोडंसं, ह्या पोत्यात थोडंसं, त्या डब्यात थोडंसं, या डब्यात थोडंसं असं झालेलं आहे. ते सगळ्या डाळी धुळी मला वेचून एकत्र करायचं आहे उन्हाला ठेवून, मगच म्हणजे उन्हाला वाळू घालून एक दोन दिवस डब्यात भरून ठेवायचं आहे. तर इकडं कपडे सगळे मी मशीनला लावले, थोडेफार इकडेही ठेवलेले होते हँगरला वगैरे, म्हणजे दिनेश इकडून तिकडे ठेवत असतो, तर शोधून शोधून ते कपडे मशीनला लावलेले आहेत आणि इकडे टाकलेले लिक्विड आणि मशीन ऑन करते, म्हणजे धुवायचं काम होत राहील तोपर्यंत मी फरशी पुसून घेते. टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे अकरा सव्वा अकरा वाजलेले आहेत, तरी पण ऊन खूप आहे, असं वाटतं आहे की दुपारची वेळ आहे, दुपारची दोन वाजलेत असं वाटत आहे. खूपच भयानक ऊन आहे आजकालचं.
तर इकडं सगळे भांडे मी अगोदर किचन काउंटर घेत आहे. म्हणजे विचार केला की अगोदर फरशी पुसायची, पण नाही, तर किचनमध्ये खूप सारे भांडे मी खाली ठेवलेले आहेत. अगोदर सगळे भांडे घासून घेते, किचन काउंटर स्वच्छ करून घेते, मगच फरशी पुसायला सुरुवात करणार आहे. तर इकडं आरतीचं ताटली पण घेतलेले आहे, तांबे वगैरे जे पितळ तांब्याचे आहेत ते पण घेतलेले आहेत. म्हणजे प्रत्येक गुरुवारी ही आरती वगैरे मी लावत असते, त्यामुळे ते ठेवल्या ठेवल्या खूप चिकट झालेले आहेत. तर आज मी क्लीन करायला घेतलेले ते. तर बघू शकता भांड्याचा ढिगारा लागलेला आहे. तर अगोदर सगळी भांडी मी क्लीन करते आणि असं होतं ना गरमीच्या दिवसात खूप लवकर भांडे हडकले जातात, मग तिथं अर्धा तास लागण्याऐवजी एक तास लागतो, त्यामुळे थोडंसं लवकरच भांडी क्लीन करणं मला ठीक वाटत आहे. तर अगोदर तर सगळ्या भांड्यावरती मी पाणी शिंपलेलं आहे आणि हे जी आरत्या वगैरे आहेत ना त्यामध्ये मी अगोदरच पाणी भरून ठेवलं, कारण खूपच चिकटपणा त्याला आलेला आहे. आणि इकडे दुधाची बाटली वगैरे सगळंच मी घेतलेलं आहे. अगोदर सगळ्या भांड्याचं खरकटं काढून घेते, मगच घासायला घेणार आहे. जे कितीही भांडे असो पटकन क्लीन होतात. तुम्ही म्हणत होता की ताई पातेलं क्लीन करायचं म्हणत होतीस, म्हणजे जे मी पीठ शिजवलेलं होतं पीठ काय ते पापडाचं आणि कुरडीचं, तर ते मोठं पातेलं मी बेसिंगमध्येच क्लीन केलेलं होतं आणि तुम्हाला मी म्हणलेलं पण होतं की नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी शेअर करेन. पण अशी घाई गडबड होते ना एक एक वेळेला की व्हिडिओ म्हणजे जेव्हा आपण ही कामं व्हिडिओ बनवत करतो ना तर तिथं अर्धा तास लागण्याऐवजी एक तास लागतो, कारण सगळं हे करण्यामध्ये. तर मला तसं झालं होतं, खूप लेट झालेलं होतं आणि ऊन खूप झालेलं होतं, त्यामुळे मी ते शेअर केलेलं नाही आहे. तर जेव्हा मी नेक्स्ट टाईम करेन ना पापडाचं पीठ शिजवेन त्यावेळी मी <laughs> शेअर करेन. तर इकडे सगळे भांडे मी आता खरकट तर काढून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं एक वेळा आणि इकडे लिक्विड लिक्विड घेतलेलं आहे विमचं, छान आहे. म्हणजे कशीही चिकट भांडे ना पटकन निघतात त्यानं. तर सगळे भांडे मी इकडं घासून घेतलेलं आहे, धुवून घेते. म्हणजे यानंतर जी कामं आहेत मी विचार खूप करत आहे की ती कामं करायची आहेत, ही करायची आहेत, खूप सारे यावेळी कामं पेंडिंग आहेत आणि घरभर पसारा पसारा असं वाटत आहे. तर ते सगळं पसारा आवरायचं आहे, ती कामं कंप्लीट करायची आहेत आणि काही उन्हाळीतली कामं पण मला करायची आहेत. पण ही शिमग्याचा सण झाल्यानंतर मी सुरुवात करणार आहे, कारण आता दोन दिवसामध्ये सण आहे, तर तीच तयारी मला करायची आहे. तर सगळे भांडे घासून झालेले आहेत आणि इकडं भांडे आता धुवून घेते. तर इकडे एक लोखंडी टोपलं मी ठेवलेलं आहे खालच्या साईडला, कारण किचन का काउंटर इकडं पाणी पाणी खूप होत आहे, कारण जिकडं गॅसची चूल ठेवलेली ना तिकडं उतार आहे आणि पाणी थोडंसंही साचलं की तिकडं जाऊन थांबत आहे, मग नंतर त्या हातानं वडून वडूनला काढावं लागतं. म्हणून मी अगोदरच हे टोपलं जे आहे ना खालच्या साईडला ठेवते, म्हणजे जे पाणी एक्स्ट्राचं आहे त्यामध्ये साचलं जातं. आणि बघू शकता यावेळी किचनची काय अवस्था झालेली आहे, खूप पसारा तर वाटत आहे आणि खूप सारं असं वाटत आहे ना. तर एक वेळा मी किचन स्वच्छ धुवून घेते, मगच फरशी पुसायला सुरुवात करते, कारण आपल्या घरामध्ये तीन वस्तू खूप इम्पॉर्टंट असतात. एक तर किचन सगळ्यात महत्त्वाचे आहे. किचनमध्ये जितकी स्वच्छता आहे, जितकं टिपटॉप आहे तितकं छान वाटतं, पूर्ण घर छान वाटतं. कारण जास्तीत जास्त आपण जास्त वेळ असतो किचनमध्ये आणि इथंच आपली कामं दिवसभर होत राहतात, म्हणून किचन ही व्यवस्थित ठेवणं खूप गरजेचं आहे. तर जास्त पसारा झाला किंवा खरकट वगैरे पडलं तर मन लागत नाही. तर अगोदर मी किचनच आवरून घेते, मग बाकीचं जे आहे ना ते नंतर करणार आहे. तिकडे सगळे भांडी धुवून झालेले आहेत, खालच्या साईडला उचलून ठेवलं. आणखीन भांडी मी रॅकला लावत नाही, कारण भांडी ना ओले रॅकला कधी लावायचे नाहीत, कारण रॅकमध्ये असतात पेपर आणि त्यामुळे ना ते पूर्ण ओले होतात ते थोडंसंही पाणी भांड्यात राहिलं, त्यामुळे पूर्ण पाणी निचरा झाल्यानंतरच ते भांडे मी रॅकला लावते. तर झालेलं आहे भांड्याचं काम. किचन काउंटही स्वच्छ करून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं म्हणजे आंघोळच घातलेली पूर्ण किचन काउंटला आणि स्वच्छ कॉटनच्या कपड्यांनी मी पुसून घेतलेलं आहे. तर चकाचक झालेले आहे किचन. तर झालेलं आहे किचनचं काम. आता पटकन फरशी पुसायला घेऊया. मग त्यानंतर जीही उरलेला वेळ आहे म्हणजे एक्स्ट्राची कुठली कामं काढणार नाही, पण डाळ वेचणार आहे मी आज. आणि हे किचन काउंटच्या खालचे जे कप्पे आहेत ना ते पण दररोजच्या दररोज मी पुसत असते. त्याच्यावरती पाणी वगैरे पडलं की ते डाग पडतात, तर एक वेळा हात मारून घेत असते दररोजच्या दररोज. तर झालेलं आहे क्लीन. आता आलेली मी बाहेर आणि इकडं कम्प्युटर जे ठेवलेलं आहे इथं ते पण खूप धूळधूळ झालेलं आहे. म्हणजे जसं हवेनं धूळ येत म्हणजे हवा तर येते त्यासोबत धूळ खूप सारी येत आहे आणि सगळ्यावरती बसत आहे. तर समोर जे शोकेस आहे तिथं पण खूप सारी झालेली आहे. तर ते सगळं सामान काढून मला एक वेळ ते पण स्वच्छ करायचं आहे, पण आता नाही. आता मी फक्त फरशी पुसणार आहे, कारण मला डाळी धुळीचं काम करणार आहे. तर ती कामं काढेन ना तर पूर्ण दिवस त्यामध्ये जातो. तसं तर खूप लेट झालेलं आहे, म्हणजे आता बारा तरी वाजलेलेच आहेत, बारा साडेबारा. आणि असं म्हणतात उन्हाळ्यामध्ये दिवस खूप मोठा होतो, तर मला तरी मोठा वाटत नाही आहे, कारण ही कामं अशी असतात ना, या कामामध्ये मला वेळ कुठं जातो अजिबात कळत नाही आहे. सकाळपासून संध्याकाळ कशी होते ते सुद्धा समजत नाही. पण बरं आहे, हिवाळ्यामध्ये ना खूप लवकर दिवस मावळतो. आता या दिवसामध्ये सात वाजेपर्यंत दिवस असतो, म्हणजे दिवस मोठा झालेला आहे. पण आपली जी कामं आहेत ना ती दिवसभर छोटी मोठी चालत असतात, त्यामुळे आपल्याला वेळेचं भान राहत नाही. तर इकडं मी घेतलेले मॉप, त्यामध्ये टाकले थोडंसं निरमा, म्हणजे लिक्विड पण संपलेले ते आणखीन आणलेलं नाही आहे. पाणी निरमा घेतले, यानं पण फरशी चक निघते. आणि इकडं हे पोत्रं यामध्ये बुडवलेलं आहे, प्रेस केलेलं आहे. आणि आता फरशी पुसून घेते. फॅन ऑन केलेत, हवा आहे तरी पण फॅन ऑन केलेले आहेत, कारण थोडंसं पाणी पाणी वाटतंच वाटतं. अगोदर तर टी टेबल इकडं फर्निचरचं जे कप आहे ते मी पुसून घेतलेलं आहे, त्यावरती खूप धूळ झालेली होती, ते पण पुसून घेतलं मॉपनंच मी. आणि इकडं आता सोफ्याच्या खाली वगैरे अगोदर मी पुसून घेते, म्हणजे अगोदर हॉलमधूनच सुरुवात करते फरशी पुसायला, कारण थोडंसं लवकर हडकलं जातं. म्हणजे आता बाहेरून कोणी आलं, बाबा आले, हे आले, दिनेश आला तर येतात आणि त्यांचे पावलं उडतात. म्हणून मी काय करते, अगोदर इथं पुसून घेते, मग नंतर रूम वगैरे मी पुसते. आणि फॅन ऑन केले म्हणजे लवकर ते हडकलं जातं. तर इथं ठेवलेले आहेत एक तार गुंडाळून त्याला दिनेश काहीतरी हे ते पेपर ठेवलेलं आहे, ते पण मी आतमधल्या साईडला केलेलं आहे. एकदम तोंडाला लागत होतं ते, एकदम दारालाच ते अडकावून ठेवलेले आहे कोपऱ्यामध्ये. आता आलेली मी इकडच्या रूममध्ये आणि या रूममधले फॅन ऑन केलेला आहे आणि मगच फरशी पुसायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे लवकर पाणी हडकलं जातं. आणि बघू शकता म्हणजे एकदम व्हाईट अँड व्हाईट कलरची फरशी आहे, यावरती एक मुंगी चालली ना तरी पण दिसते, इतकी व्हाईट कलरची आहे. अशी फरशी असली ना खरंच बघा दररोज पुसणं गरजेचं आहे. एक दिवसही गॅप झाला ना असं वाटतं की खूपच धूळ, किती दिवस झाला मी पुसलेलं नाही असं वाटतं. तर इकडं मशीन मशीनचं काम करत आहे, कपडे धुण्याचं काम करत आहे, तोपर्यंत मी फरशी पण पुसून घेते. म्हणजे तिकडचं रूम झालं, इकडलं हॉल पण झालेला आहे, म्हणजे हॉल अर्धवट झालं कारण आणखीन इकडचं बाकी राहिलेलं आहे. अगोदर मी बेडरूम पुसली आणि इकडची रूम आणि बेडरूम दोन्ही रूममधली फरशी एकसारखी आहे, खूपच व्हाईट कलरची. दररोजच्या दररोज पुसणं खूप गरजेचं आहे. आता आलेली मी किचनमध्ये.
तर किचन मी पुसून घेतलं, भांडे वगैरे सगळे क्लीन झालेले तर साईडला केलं आणि मी किचन पुसून घेतलेलं आहे, कारण किचनमध्ये असतो जास्त पसारा, पसारा उचलून उचलून पुसायला थोडासा वेळ जास्त लागतो. तर झालेलं आहे किचनही पुसून. आता पोर्स वगैरे पुसणार नाही, कारण मॉर्निंगलाच मी ते धुवून घेतलेलं आहे. आता कपडे वगैरे उन्हाला टाकायचे, मग त्यानंतर डाळ, म्हणजे म्हणत तर आहे मॉर्निंगपासून मला डाळ वेचायची आहे, डाळ वेचायची. इथं पातेल्यात मी थोडीशी डाळ आणून पण ठेवलेली आहे, म्हणजे आठवण राहावी म्हणून इथं थोडीशी डाळ मी आणून ठेवलेली आहे. नंतर काय होतं ना, सगळी कामं कंप्लीट झाली मग निवांत बसते मी आणि ते एक्स्ट्राची कामं काढायला नको वाटतात, म्हणून थोडीशी डाळ मी इथं पातेल्यात आणून ठेवलेली आहे, ताटली पण ठेवलेली आहे. आणि झालेलं इकडेही पुसून आता पटकन मॉप धुवून घेऊया, पण त्या अगोदर मी तुम्हाला पूर्ण घर दाखवत आहे. फरशी पुसल्यानंतर घर किती छान आणि फ्रेश वाटतं. तुम्ही विचार तुम्ही म्हणताही ताई होम टूर कर, होम टूर कर, तर तुम्ही दररोज बघतच असता की कुठे काय आहे. मला वाटतं वेगळं काही सांगण्याची गरज नाही. हॉलमधनं इकडं आलो तर इकडं बेडरूम आहे आणि बेडरूममध्ये इकडं ट्यूब वगैरे हे असे ठेवलेले आहे सामान आम्ही. आणि इकडं आहे एक अलमारी आणि तिथं मेकअपचं सामान आहे. आणि तसं जसं बेडरूममधून बाहेर आलो तसं इकडं किचन आहे आमचं छोटंसं. तर ही किचन आहे. किचन तर तुम्ही दररोज बघत असता व्हिडिओत. मग इकडे एक एक्स्ट्राची रूम आहे, तिकडच्या साईडला बाथरूम आहे. आणि या रूममध्ये जेही एक्स्ट्रा पसारा असतो ते मी आणून ठेवत असते. म्हणजे आता हॉलमध्ये ठेवलं ठीक वाटत नाही, बेडरूम किचन रूम छोटे छोटे आहे, त्यामुळे इकडच्या रूममध्ये जेही हातात येते ते ठेवते. म्हणजे जोपर्यंत की आपण ते व्यवस्थित ठेवत नाही तोपर्यंत मी तिकडे ठेवत असते. तर झालेले आहेत सगळे घरं पुसून. आता आलेली मी बाहेर आणि इथं बघू शकता कुंडे जिथं मी ठेवले ते कुंडे सरकवले तर इथं बघू शकता तुम्ही तसंच वन पडलेलं आहे त्या कुंड्याचं, खूप दिवस झाले ते ठेवलेलं आहे, त्यामुळे ते पण मला घासून घ्यायचं आहे. तर इकडे घेतलेली आहेत मी एक घासणी, ती ताराची घासणी आहेत ना तशी मी घेतलेली आहे, कारण ब्रश वगैरे घेतलं तरी पण हे जाणार नाही आहेत, खूपच असे सक्त हे डाग पडलेले आहेत. तर घासणीने घासून घासून मी छान असं ते डाग काढलेले, थोडंफार निघाले. आता नेक्स्ट टाईम जेव्हा मी क्लीन करेन पूर्णच जातील ते, कारण एकाच वेळेला ते गेलेले नाही आहेत. धुवून घेतलेले आहे, ग्रिल पण धुवून घेतलं. मॉर्निंगला घाई गडबड असते ना, त्यामध्ये थोडंसं धुणं होतं, कधी होत नाही. आज धुणं झालेलं नव्हतं आणि धूळ खूप येत आहे, तर ते ग्रिल पण धुवून घेतलं, फरशी पण ते मी धुवून घेतली, मॉप धुवून घेतलेला आहे. तर झालेले फरशी पुसून आत आलेली मी किचनमध्ये. आता भरपूर झाली कामं, आता काहीतरी पोटपूजेची तयारी करूया. आणि टोमॅटो सकाळी आणलेले होते ते पण मला भरून ठेवायचं आहे, म्हणजे जाळीचे कवर आहेत माझ्याकडे, त्यामध्येच मी भरून ठेवते, म्हणजे त्यामध्ये दिसतात पण आणि खराबही होत नाहीत. आणि मला बनवायचं आहे ज्यूस, तर इकडे मी घेतलेला आहे खरबूज आणि केळी मिक्स ज्यूस मी बनवणार आहे. म्हणजे केळी मला खायला अजिबात आवडत नाही, पण केळी खाल्ली पाहिजे, खूप छान असते. पण मी ज्यूस करून पित असते, कारण केळी असंच खाल्ली जात नाही मला, त्यामुळे. तर इथं मिक्स ज्यूस करणार आहे, खरबूज आणि केळीचं खूप छान टेस्टी ज्यूस बनून तयार होतं. तर टोमॅटोही भरून मी फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत आणि इथं थोडंसं खरबूज जे आहे ना खराब झालेलं आहे अर्धं, म्हणजे अगोदर आणलेलं होतं, दोन तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवलं, ते ठेवल्या ठेवल्याच खराब झालेलं आहे. आणि हे जे खरबूज आहे मॉर्निंगलाच मी चिरलेलं होतं, दिनेश अर्धं खाऊन गेलेलं आहे. आणि बाकीचं जे आहे ना ते मी आता ज्यूस बनवायला घेतलेलं आहे. आणि इकडे गॅसवरती ठेवलेली आहे मुगाची डाळ, म्हणजे आता बनणार आहे भाजी. मॉर्निंगला मी वरणच बनवलं, म्हणजे नाश्ता तर बनलेलाच होता, नंतर मी फक्त वरण बनवलं. भाजीत आज काही बनवलेलं नाही, आणखी ऑप्शन नाही आहे. टोमॅटो आहे, टोमॅटोची भाजी यांना तितकी आवडत नाही, त्याची चटणी वगैरे आहे ते काही ग्रेव्हीची भाजी बनवली तर खातात. तर म्हणलं आता आज असू दे, म्हणलं आज मुगाचीच भाजी बनवूया. तर इकडं वाटीभर मुगाची डाळ मी शिजत ठेवलेली आहे, म्हणजे अर्धवट शिजून घ्यायचं, नंतर तडका द्यायचा. जोपर्यंत की डाळ शिजत आहे तोपर्यंत मी ज्यूस बनवून ठेवते, कारण ऊन खूप आहे अशा गरमीमध्ये ज्यूस वगैरे पिणं, काहीतरी थंड वस्तू खाणं म्हणजे आईस्क्रीम वगैरे खाणं खूप आवडतं आणि ज्यूस मला पण खूप आवडतं. आणि तसं तर केळी खाल्ली पाहिजे. तर इथं मिक्स फळाचं ज्यूस मी बनवत आहे आणि एवढ्या दिनेश पप्पा पण येतील, म्हणजे टिफिन न्यायला येतात. ते ज्यूस प्यायला या म्हणलं तर येणार नाहीत, तर टिफिन न्यायला येणार आहेत. तर येईपर्यंत मी ज्यूस बनवून ठेवते, म्हणजे आल्यानंतर थांबणार नाही, ते येईपर्यंत ज्यूस बनवून फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे टिफिन न्यायला आल्यानंतर ज्यूस पण पिऊन जातील. तर इकडे घेतलेले आहेत दोन तीन केळी आणि अर्ध खरबूज घेतलेला आहे, ग्लासभर दूध आणि तीन ते चार चमचे साखर टाकलेली आहे. आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट टाकू शकता, जसं मनुके वगैरे, मी काही टाकलेलं नाही आहे. आणि मिक्सरला मी हे फिरवून घेतलेलं आहे. तर इकडे ज्यूस बनवून तयार झालेला आहे. तर अगोदर मी ग्लासात काढून घे, अगदी दोन मिनिटामध्ये ज्यूस बनवून तयार झालेला आहे. आणि यामध्ये आपण आईस क्यूबही टाकू शकता, पण मी इथं बर्फ टाकलेली नाही आहे, कारण जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलं नरडं खूप खरखर करत आहे, त्यामुळे थंड वस्तू घ्यायचं मी बंदच केलेलं, जसं बर्फ वगैरे. तर इकडं ज्यूस बनलेला आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळ्यांना अशा गरमीमध्ये ज्यूस प्यायला. तर ज्यूस पिऊन झालेला आहे आणि यांचा आणखीन पत्ता नाही आहे, म्हणजे मी प्यायला आणि बाकीचं जे आहे ना ग्लास मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे ते आल्यानंतर देण्यासाठी. आणि अगोदर मी बनवते भाजी आणि टिफिन पॅक करते. म्हणत होते की त्यांना येणं होणारच नाही आहे, म्हणजे जसं मी वेट करत होते ज्यूस वगैरे बनवून ठेवलं तर म्हणत आहेत आज मला येणं होणार नाही आहे, आणखीन कोणीतरी येणार आहे त्यांचे मित्र वगैरे, तर त्यांनाच टिफिन द्यायचे आहे. तर म्हणजे ज्यूस पण तिकडेच देते, <laughs> भाजी तरी बनवून घेते अगोदर, म्हणजे हे आले तर थोडा वेळ मी थांबवते त्यांना, पण आता दुसरे कोणी आले तर अगोदर टिफिन लागणार आहे, तर मला अगोदर मी बनवते. तर इकडं कांदा वगैरे खूप सारा टाकून मी भाजी बनवलेली आहे. खूपच छान मुगाची भाजी बनवून तयार होते आणि ते भैया पण आलेले आहेत. तर आता पटकन मी अगोदर टिफिन पॅक करते आणि ज्यूस पण तिकडंच देते, म्हणजे गरमी खूप आहे ना, थोडंसं ज्यूस वगैरे प्यायला या दिवसात छान असतं. तर इकडे भाजी बनलेली आहे, सगळे मसाले टाकले, मिक्स केलं, झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी ताक पण इकडे बनवलेला आहे आणि हे ज्यूस मी एका डब्यात पॅक केलेला आहे, म्हणजे यामध्ये आईस क्यूब टाकलेले आहेत. थोडासा वेळ झाला पिण्यासाठी तरी पण ते गार बनवून राहील. टिफिन पॅक झालेले यांना दिलं आणि कपड्यांचं काम राहिलेले कपडे अगोदर मी उन्हाला टाकते आणि मगच डाळ वेचायला सुरुवात करणार आहे. तर बघू शकता टायमिंग यावेळी एक वाजलेले आहेत, लेट झालाच, म्हणजे मॉर्निंगपासून मी गडबड करत होते तरी पण बघा लेट होतच होतं, कामं करता करता तसं झालेलं आहे. तर इकडे सगळे कपडे मी उन्हाला टाकत आहे आणि दोन दोन तीन तीन चिमटे एका कपड्याला लावते मी, कारण हवा खूप भयानक असते, एकही कपडा राहत नाही हवेनं. तर हे कपड्याचे काम झालेलं आहे. तर जी रेग्युलर कामं होती ती झालेली आहेत. आता मी इकडं घेतलेले आहे चणा डाळ वेचण्यासाठी, एक दोन हरभरे यामध्ये आलेले आहेत तर ते वेचत आहे. तर असं ताईनं आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तर इकडं डाळ वेचून झालेली आहे एक प्लेट आणि तोपर्यंत दिनेश पण आलेला आहे आणि वॉशिंग मशीनमध्ये जे खालच्या साईडला नाही क कप्पा असतो तिथं त्यामध्ये कचरा खूप सारा झालेला आहे, तर तेच क्लीन करत आहे.